नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. bhavana आणि सिद्धूचं लग्न आहे, पण इथे जे काही प्रेम ओतू चाललंय ते दिसेल. बहिणी बहिणींचं प्रेम आहे. स्वागत आहे दोघींचं.
Thank you.
Thank you so much.
आणि दोघी छान दिसताय, पण ही एका वेगळ्याच ट्रेडिशनल अटायरमध्ये आणि जानू वेगळ्याच अटायरमध्ये. काय दोघींचं म्हणजे लग्न सोहळ्यात असे का दोघी वेगवेगळ्या दिसतायत?
अ, मी खरं तर हळदीसाठी अ, तयार झाले आणि एकीकडे अ, जानूचे जयंत हाऊसमध्ये सीन चालू आहेत, त्यामुळे ती वेगळ्या अ, झोनमध्ये सीन कंप्लीट करून येते आणि त्याच्यानंतर मग ती हळदीसाठी येईल तयारी करून आणि तोवर आमचे हळदीचे जे क्लोज आहेत किंवा काही आहे ते चालू आहे.
पण जानू, हा कुठला लुक आहे? कधीच शूट करताय तुम्ही आता पुढचं फार?
अ, लग्नानंतरचं, म्हणजे ताईच्या लग्नानंतरचं, ज- जेव्हा आम्ही परत घरी जाऊ, तर त्याचं शूटिंग आज आमचं लागलेलं आहे. कारण काल आम्ही पूर्ण वेळ हळद लग्न करत होतो, पण आज नेमकं मी तिथे आहे आणि हे सगळे इथे आहेत.
ओके, पण काय मिस करतेस का सगळे आज इकडे हळद आणि हे शूट करताय?
मी मी नेहमीच म्हणते की अ, प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये, त्या दिवशी मेघनबरोबर इंटरव्ह्यू दिला तेव्हा पण मी हेच सांगितलं, म्हटलं जेव्हा हे सीन्स लागतात ना, सो ते माझ्यासाठी गेट टुगेदर्स असं, गेट टुगेदर कसं असतं तसं वाटतं मला, कारण मला सगळ्यांसोबत टाईम स्पेंड करता येतो, भेटायला मिळतं. कारण जेव्हापासून लग्न होऊन मी या घरात गेले तेव्हापासून मला ही माणसं फार कमी भेटतात.
खऱ्या अर्थाने ती माहेरी आमच्या सगळ्या गोष्टींना मुकली आहे. म्हणजे मला लग्न करून बाहेर पाठवले म्हणून मी नसते, ही इकडे असूनही नसते, असा हिचा प्रॉब्लेम झाला बिचारीचा.
हां.
नाही, पण आम्ही जेव्हा सगळे एकत्र असतो तेव्हा आम्हाला आम्ही तिला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मिस करतो आणि आम्हाला ती हवी असते. पण अं, काय करणार, तिचे नेमके ते जयंतबरोबरचे तिकडचे सीन असतात आणि त्यामुळे आमच्या इकडे आम्ही मजा करायला आम्हाला तिच्यावर मिळत नाही आणि आम्ही खूप धमाल करतो.
हो, आणि ते खूप मस्त मस्त मज्जा करत असतात. त्यांच्या रील्स वगैरे बघत असते मी. मी कुठेतरी मला फोमो होतो, पण नंतर असं जाऊ देत, मी नाही निदान हे लोकं तरी एन्जॉय करतायत ना. मग जसा मध्ये मध्ये वेळ मिळतो तेव्हा ते जाऊन मी भेटते त्यांना.
ओके. पण आता बहिणीच्या लग्नासाठी काय नट्टापट्टा आहे? दोघी बहिणींनी मिळून काय ठरवलंय की म्हणजे काहीतरी असेल ना की आता बहिणीचं लग्न आहे सो काहीतरी मजा धमाल करायची?
खरं तर आमच्यासाठी हे लग्न खूप अनएक्सपेक्टेड पद्धतीने घडतंय सगळं, त्यामुळे फार अशा दोन्ही अ, म्हणजे भ- तिन्ही बहिणी ज्या, तिघी बहिणी ज्या आम्ही आहोत, तर आमचं असं म्हणजे आम्ही नाही आहोत अगं त्या झोनमध्ये, तरी त्यातल्या त्यात मंगलताई आमची नटणारच आहे. म्हणजे आमच्या मंगलताईला नटायला खरंच खूप आवडतं. मी पण अशी अशी बेसिक बेसिकच आहे, फार नाही. ताई तू सांग.
हम्म. नाही, आणि माझ्याबद्दल म्हणाल तर मला तर काय अ, आनंद साजरा करायचाच आहे, मला नाचायचंय. तुम्ही बघितलंच.
पण प्लीज प्लीज मला हे खरंच सांगायचं आहे आता या इंटरव्ह्यूमध्ये, प्लीज ती अ, वरातीत नाचणार आहे, तो एपिसोड अजिबात मिस करू नका, तिच्यासाठी मिस करू नका. कारण मी ते झाल्यानंतर मी प्रत्येक वेळेस मी जेव्हा जेव्हा मंगलताई म्हणजे स्वातीताईचं जेव्हा काम बघते ना, मी मोठी फॅन आहे ह्या बाईची, मी खरं सांगते. कारण तिची एनर्जी ना खूप कमी लोक असतात, इस्पेशली अशा प- म्हणजे हा जो ज्या पद्धतीचं कॅरेक्टर ती प्ले करते, म्हणजे जेव्हा तिला चिडायचं असतं तेव्हा ती चिडते, पण जेव्हा तिला कॉमेडी करायची असते, सो तिचं सगळं ते बघतेय मी आता लाईव्हली बघायला मिळतं. तर एक प्रेक्षक म्हणून माझी ही अ, तिला नेहमी कॉम्प्लिमेंट असते की कमाल, नाही कोणी तिची एनर्जी मॅच करू शकत. आणि तुम्ही प्लीज बघा तो एपिसोड वरातीचा, ज्याच्यात मंगलताई नाचली आहे.
वा वा वा. पण वरातीचं म्हणजे काय कुठला डोक्यात ठेवलंय असं वरातीचा डान्स आणि असं जोशमध्ये एकदम?
नको ना.
असं असं काहीच नाहीये. ती गंमत आहे त्याच्यामध्ये की अ, नेमकं त्यावेळेला कसं आम्ही पाऊस आला.
या आपण आता इथे थांबून करूया.
बेसिकली असं मुद्दामून असं काही नाहीये, पण तो तसा चंक आणलेला आहे घडवून. कारण अ, तुम्ही बघितलंच की मागच्या महासंगमला पण मी खूप डान्स केला होता आणि अ, या वेळेला तर बहिणीचंच लग्न आहे म्हटल्यावर तर मला डान्स करणं मी अपेक्षितच होतं. त्यामुळे सरांनी मला खास बोलवून हाताला धरून खेचत आणलं होतं, तुला डान्स करायचा आहे लक्षात ठेव म्हणून. त्याप्रमाणे मी केलं. आणि अ, खरंच सांगते, म्हणजे आता तिने माझं कौतुक केलं म्हणून मी म्हणत नाही, पण प्रत्येक सीन नंतर, प्रत्येक अशा गोष्टीनंतर ती अप्रिशिएट मला नेहमी करते, येऊन येऊन सांगत असते. आणि अ, खरं तर मला लहान बहीण वगैरे असं नाही आहे कोणी, मला अ, माझ्यापेक्षा खरं तर मोठ्याच बहिणी आहेत मला, अ, पण मावस चुलत अशा बहिणी आहेत. पण इकडे आल्यानंतर हिच्याकडे बघितल्यानंतर जो एक फील येतो ना हिच्याकडे किंवा अक्षयाकडे, तो खूप वेगळा आहे. म्हणजे पहिल्या दिवसापासून मला अ, दिव्याबद्दल एक विशेष अ, काय म्हणतात ते, एक जागा झाली मनात निर्माण आणि अ, मला ही मुलगी आवडायला लागली.
<laughs>
त्याच्यामुळे मला तिचं स-, मला, मला सगळंच आवडतं तिच्या बाबतीत.
हो, जेवढ्या ऑनस्क्रीन तुम्ही बहिणी आहात तेवढ्याच ऑफस्क्रीन पण आहात.
अगदी अगदी अगदी.
होत म्हणजे जसं ती म्हणाली ना की तिला बहीण हवी होती पण बहीण नाही, तसंच माझ्या बाबतीत आहे की मला बहीण हवी होती आणि मला बहीण नाही आहे. तर इथे ही आणि अक्षया, तर ह्याच दोघी असं वाटतं की अरे यार बहीण असती तर कदाचित हे असं असतं, पण ठीक आहे आता देवाने मे बी ती विश ऐकली. आणि ती आली ना की मला जानू जे लहान बहिणीला एक मोठी बहीण ज्या पद्धतीने अ, हे करते किंवा कन्सोल करते, ज्या काही गोष्टी, ते सगळं अ, स्वातीताई करते.
<laughs>
आणि तिचं नेहमी मी रेडी होऊन आले, जानूला गोड दिसतोय, म मध्येच ती असं पण करणार, हे सगळं हे हे पण करते, हो लिटरली करते, आणि मला ते खूप आवडतं. आणि अचानक तो
तिला ते सगळं सूटही होतं आणि ती फार गोड दिसते. आणि ती ज्या दिवशी गोड दिसते मी तिच्याकडे अशी बघत असते की किती छान दिसतंय हे बाळ. आणि मुळामध्ये मला तिचं हसणं खूप आवडतं.
<laughs>
<laughs> ती
त्याच्यावर मला चिडवतात या माझ्या दोन्ही बहिणी की <laughs> तर माझे डोळे दिसत नाहीत म्हणून.
माझी चिनी मक्काऊ बहीण आहे ती.
पण छान हे टचवूड आमचं हे रिलेशन यापुढेही असंच राहणार आहे.
Yes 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 yes.
तू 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 <laughs>
<laughs> नाही, आणि अशा अनेक सिरियल्स आम्हाला बहिणी बहिणी म्हणून आणि बऱ्याच बऱ्याच रोलमध्ये एकत्र करायला मिळत.
आम्ही एकत्र डेफिनेटली करू.
पण मला आता एक अ, तुला शूटला सोडायचं, पण त्याच्या आधी नक्की जाणून घ्यायला आवडेल की आता भावनाचं लग्न आहे, bhavana आणि सिद्धूच्या लग्नासाठी बरेच जण वाट बघत होते, अनएक्सपेक्टेड असलं तरी आता फायनली होत आहे. सो बहीण म्हणून काही सल्ला द्यायचा, तुझं लग्न आधी झालंय, तिचं आता होतंय, तो काही सल्ला देणार मोठ्या बहिणीला?
बहीण म्हणून अ, ताई माझी अ, खरं तर खूप समंजस आहे. तिला काहीच मला सल्ला द्यायचा नाही. मला त्या सिद्धूला सल्ला नाही द्यायचा आहे. मला त्याला सांगायचं की माझ्या बहिणीची काळजी घे, तिला कुठलाच त्रास झाला नाही पाहिजे. तिला जर त्रास झाला तर आधीची जान्हवी परत येईल. आणि मंगलताई तिच्या स्टाईलमध्ये सांगेल.
<laughs> नाही, माझ्या बाबतीत म्हणायचं तर अ, bhavana आणि ही मला दोघी दोघींवरही माझं प्रेम आहे. मी अ, काही एपिसोड्समधनं दिसलंच असेल तुम्हाला ऑनस्क्रीन. म्हणजे जेव्हा अ, मला ही पळून गेलेली असते घरातनं आणि तो जो सिक्वेन्स झाला होता, तेव्हा मी म्हणते की नाही, जानूला मी या सगळ्या ह्याच्यात अ, नाही अडकू देणार, मी तिला सोडवणार. तर तेव्हा पण एक आमचा एक अप्रतिम सीन झाला होता की ज्यामध्ये मी तिच्या डोळ्यात बघून तिला सांगते की अ, तू खो अजूनही खरं बोल. त्यामुळे माझं हिच्यावर जेवढं आहे तेवढंच तिच्यावर आहे. आणि आता तिचं लग्न ठरलंय, पण तिचं लग्न एवढ्या मोठ्या महालात ठरलंय, जे मंगलला वाटायला पाहिजे आतून की मला हे नाही मिळालं आणि तिला ते मिळालं, ते थोडंसं मला ऑनस्क्रीन दाखवावं लागतंय. आणि बाकी म्हणाल तर अ, bhavana तर खूप समंजस आहे, प्रेमळ आहे, अ, छान आनंदीची काळजी घेते. त्यामुळे ती एक आई म्हणून कशी आहे हेही तिने दाखवलं. सून म्हणून ती बहारदार असणारच आहे.
सॉरी, एकच मिनिट, मला शॉर्टसाठी बोलवत आहेत, तुम्ही continue करा.
Yes, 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 yes. Bye.
Bye bye.
तर अ, त्याच्यामुळे अ, मला नक्कीच असं म्हणायचं आहे की अ, bhavana समंजस आहे, सून म्हणूनही ती समंजस असणारच आहे. अ, पण अ, सिद्धूनी काळजी घ्यावीच लागेल सिद्धूला, नाहीतर जर ही मंगल ह्यांच्या घरात शिरली <laughs> तर काय होईल याचा विचार फक्त त्यांनी करावा. <laughs>
पण मंगल कुठे अशा काड्या करताना नाही दिसणार आहे की आता लग्न होऊ नये की किंवा ते जे तू म्हणालीस ऑनस्क्रीन दाखवावं लागणार आहे तुला की एवढ्या मोठ्या वाडा आणि एवढं सगळं तुला नाही मिळालं पण तिला मिळतंय, सो ती काडी अशी कुठेतरी.
बेसिकली ना मंगल अ, म्हणजे मला ना या विषयावर एक छोटंसं असं स्वतःचं मत, म्हणजे मला जे वाटतंय ते मी बोलते की या घरातली मोठी बहीण मी दाखवली आहे. खरं तर आम्ही दोघंही जुळे आहोत, मी आणि संतोष. आणि याच्यानंतर bhavana झाली, याच्यानंतर हरीश झाला, याच्यानंतर दिव्या, अ, दिव्या I mean Janhvi झालेली आहे. तर असं तो सगळा सिक्वेन्स असल्यामुळे मला असं वाटतं की अ, जेव्हा दोन म- मोठी मुलं असतात ना, त्यांच्यावर अन्याय कायमच होत असतो. तसा कदाचित आमच्यावर लहानपणी झालेला असावा. कारण काय होतं की आमच्यानंतर जी मुलं, म्हणजे मध्ये एकदा आम्हाला सरही हेच समजावून सांगत होते की तुमच्यानंतर जी मुलं झाली असेल, म्हणजे bhavana झाली, तर कदाचित आम्हाला अ, आम्ही आम तुम्ही दोघं नंतर जेवा, आधी तिला भरवा, बाळ येते. मग नंतर हरीश झाला, मग भावनाला कडेवर घेऊन मी बसले असेन, स संतोषने त्याला सांभाळलं असेल. हे असं होत गेल्यामुळे आमच्या दोघांवर त्याचा परिणाम झालेला आहे बेसिकली. आणि हे ना अ, माझ्या मते मोठ्या मुलांच्या बाबतीत होतं की दुसरं मूल आलं की पहिल्या मुलावर नेहमी अन्याय होतो सगळ्याच बाबतीत. मग आईला जवळ घेणंही म्हणजे हवं असूनही त्या बाळाला जास्त जवळ घेता येत नाही, असं होत असावं. आणि या सगळ्या, कारण मी माझ्या घरामध्ये लहानच आहे, त्यामुळे मी लाड करून घेते. पण मी सांगायचा उद्देश काय की असं झाल्यामुळे या दोघांचा स्वभाव असा आहे. म्हणजे इवन संतोष अ, जो असा रोखठोक दाखवलेला आहे, फटकन बोलतो, त्याचा ॲप्रोच चुकीचा असला तरी त्याचे विचार चुकीचे नाही आहेत. हे नीट ऐकलं तर कळतं.
तसं माझं असं झालंय की मला आता आज जानूचं लग्न एका चांगल्या घरात झालेलं आहे, तिला दिसतंय तरी, आतली परिस्थिती तिला अजून माहितीच नाहीये. म्हणजे अ, आणि इकडचं म्हणाल तर आता इकडे पण काय घडणार आहे ह्याची कल्पना प्रेक्षकांना आहे, पण ॲज अ मंगल मला माहिती नाहीये. सो अशा वेळेला अ, व- मला दिसताना असं दिसतंय की मला घरातनं लवकर बाहेर काढलंय, लवकर लग्न करून दिलंय आणि मला मात्र एका साध्या घरात लग्न माझं आटपून दिलंय, मला नेकलेसही साधं दिलं. त्यामुळे काळ्या कांडी करायचा तिचा अ, स्वभाव नाहीये, पण तिचा हक्क दाखवण्याचा स्वभाव आहे की मला या सगळ्या गोष्टी मिळायला हव्या होत्या ज्या माझ्याकडनं काढून घेण्यात आल्या पुढच्या भावंडांमुळे. सो तो एक बारीक तिचा धागा आहे, बाकी तिचं काहीच म्हणणं नाही. मंगल स्वभावाने तशी चांगली पण आणि प्रेमळ पण आहे.
पण ह्या निमित्ताने सिद्धूला तर तू सल्ला दिलास, पण आईला काही सांगावंसं वाटतंय का? लक्ष्मीला काही सांगावंसं वाटतंय का? कारण लक्ष्मीचं तिचं सगळ्याच मुलांवर तेवढंच प्रेम आहे, बट तरीही तुला जर काही आज सांगायचं असेल भावनाचं लग्न होताना किंवा काहीतरी एक टोचा मारायचा असेल तर काय सांगशील?
काही नाही, माझ्या लग्नामध्ये आई मला बऱ्याच गोष्टी देणार होती ज्या तिने मला दिलेल्या नाही आहेत. त्या तिने मला या लग्नामध्ये जेव्हा यांच्याकडनं जो काही आहेर येईल तो मिळाला की त्या पैशात मला घेऊन द्यावं. दुसरी गोष्ट म्हणजे अ, बऱ्याच म्हणजे आता संतोषचं झालं, हरीशचं झालं, या सगळ्या लग्नांमध्ये मला काही ना काहीतरी मिळणार होतंच, पण तेही मला मिळालेलं नाही आहे. त्यामुळे सगळीकडनंच माझी वाट लागलेली आहे. सो मला या लोकांनी जन्मभर मी आल्यानंतर माझं प्रेम करावं, मला जे हवंय ते द्यावं, एवढीच माझी इच्छा आहे मंगल म्हणून.
वा वा वा. आणि हा लग्न सोहळा खरं तर खूप मोठा सप्ताह आहे.
Yes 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 yes.
So छान सगळ्या विधिवत गोष्टी होतातच आहेत. आत्ताही तुला सीनला जायचं आहे, पण आमंत्रण द्यायचं असेल बहिणीच्या लग्नाचं खास तर तुझ्या स्टाईलमध्ये कसं देशील?
Lakshmi Niwas Zee मराठीवरच्या आमच्या आठ वाजताच्या या सिरियलमध्ये आमच्या bhavana आणि सिद्धूचं लग्न होतंय. बावीस तारखेपासून म्हणजे आजपासूनच खरं तर हळद सुरू होतीये आणि त्यानंतर लग्नाचा सव्वीस ते तीस असा मोठा महोत्सव होणार आहे. तर कृपया सगळ्यांनी या लग्नाचे एपिसोड्स बघायला विसरू नका, लग्नाला हजर राहा. मी अगदी आग्रहाचं आमंत्रण देते, कारण यामध्ये मजा आहे, कॉमेडी आहे, यामध्ये टेन्शन आहे, दुःख आहे, अ, नवरस आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, आश्चर्य आहे. आम्ही सगळं केलंय आणि सगळ्या बाजू तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि गमती जमती पण आहेत, त्या आत्ता सांगण्यात काहीच हे नाही आहे. पण हे तुम्हाला सगळे एपिसोड्स खूप मजा देणार आहेत, खूप आनंद देणार आहेत. एकही एपिसोड चुकवायची चूक करू नका.
आणि ह्या सगळ्यासोबत तिचा वरातीतला डान्सही पाहायला मिळणार आहे, तोही बघायचा आहे.
Of course, of course, of course.
So thank you so much Swati, आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.